तर आज आपण मार्गशीर्ष गुरुवारसाठी छान अशी दाटसर सुमधुर सीताफळ बासुंदी आणि सोबतच टम्म फुललेल्या पुऱ्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. ह्यासोबतच मी तुम्हाला इथे सीताफळाचा गर काढण्याची अगदी सोपी पद्धत सांगणार आहे, ज्यामुळे तुम्ही तुम्ही फक्त पाच मिनिटामध्ये सीताफळाचा गर काढू शकता. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर प्लीज एक लाईक करा आणि छोटासा एक कमेंट करा. तुमचा कमेंट वाचून आम्हाला खूप छान वाटतं आणि पुढची रेसिपी कोणती बनवायची यासाठी सुद्धा उत्साह वाढतो. त्यासाठी एक कमेंट आणि एक लाईक नक्की करत जा. तर सुरुवातीला इथे मी गॅसवरती दीड लिटर दूध गरम करायला ठेवलेलं आहे. तर इथे मी गाईचं दूध वापरलं आहे, तुम्ही म्हशीचं दूध वापरलं तर उत्तमच आहे, पण माझ्याकडे गाईचं दूध होतं म्हणून इथे मी दीड लिटर गाईचं दूध गरम करायला ठेवलेलं आहे. गाईच्या दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर जी साईडला मलाई येते ना ती अशी चमच्याने काढून मध्येच दुधामध्ये मिक्स करायची, म्हणजे बासुंदी अगदी छान अशी लच्छेदार बनून तयार होते. तर आता हे दूध तापवण्यासाठी आपण बाजूला ठेवून देऊया आणि तोपर्यंत आपण सीताफळांचा गर कसा काढायचा ते पाहून घेऊया. तर इथे मी तीन सीताफळ घेतलेले आहेत, मस्त असे मोठ्या साईजचे आहेत आणि छान पिकलेले आहेत. तर ज्या सीताफळांमध्ये खूप जास्त गर असतो अशी सीताफळं घ्यायची, म्हणजे त्याचा गरसुद्धा छान निघतो आणि ती सीताफळं चवीला सुद्धा गोड असतात. तर आताही तुम्हाला एक मी एक ट्रिक सांगणार आहे. सीताफळांचा गर अगदी झटपट काढायचा असेल तर अशा पद्धतीचा चॉपर वापरायचा आणि या चॉपरमध्ये ना हा संपूर्ण आपल्याला सीताफळांचा गर काढून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर अशा पद्धतीचे चॉपर नसेल तर काय करायचं ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा. तर ह्या तिन्ही सीताफळांचा गर मी या चॉपरमध्ये काढून घेतलेला आहे. तर हा संपूर्ण सीताफळांचा गर काढल्यानंतर याचा आपल्याला झाकण लावायचे आणि या चॉपरला एक दोरी दिलेली असती, ती दोरी खेचायची. दोरी खेचत असताना खूप जास्त जोर लावायचा नाही, हलक्या हाताने ही दोरी खेचत राहायची, म्हणजे सीताफळांचा गर अगदी छान निघतो आणि गरातून बिया ह्या अगदी सहजपणे वेगळ्या होतात. हीच प्रोसेस तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा करू शकता. दुसरी टीप इथे मी तुम्हाला सांगणार आहे, तुमच्याकडे जर अशा पद्धतीचं चॉपर नसेल तर काय करायचं, तर हा संपूर्ण गर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचा आणि मिक्सर पल्स मोडवर चालवायचा. म्हणजे कसं, मिक्सर थोड्या वेळासाठी बंद करायचा, चालू करायचा, बंद करायचा, चालू करायचा, म्हणजे मिक्सरमध्ये सुद्धा ह्या सीताफळांचा गर तुम्ही अशाच पद्धतीने काढून घेऊ शकता. ह्याच्या बिया अजिबात यामध्ये मिक्स होत नाहीत, अगदी सहजपणे या सीताफळांचा गर निघला जातो. तर इथे मी संपूर्ण गर काढून त्याच्या बिया वेगळ्या करून घेतलेल्या आहेत. मस्त अशा मोठ्या वाटीमध्ये अर्धी वाटी याचा गर निघालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे आपला गर निघून तयार झालेला आहे. तोपर्यंत एकीकडे आपलं दूध जे आहे ते सुद्धा आटवून अर्ध झाले, तुम्ही बघू शकता.
मस्त असं हे दूध दाटसर झालेलं आहे, रंगसुद्धा सुरेख आलाय. पण याला आणखीन थोडासा रंग येण्यासाठी आणि आणखीन जास्त फ्लेवर वाढवण्यासाठी यामध्ये मी एक दहा ते बारा केसरच्या काड्या घालणार आहे. केसर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण एक्स्ट्रा फ्लेवर वाढवण्यासाठी तुमच्याकडे असेल तर घालू शकता, नसेल तर स्किप केला तरी देखील चालणार आहे. केसर घालून एकदा मिक्स करून घेऊया आणि आता यामध्ये आपण आपल्या आवडीचे ड्रायफ्रूट्स घालायचे. तर इथे मी दोन चमचे बदामाचे काप घातले, दोन चमचे पिस्त्याचे काप घातले. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स इथे घालू शकता. त्यानंतर सगळ्यात शेवटी इथे मी अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे. वेलची पावडर शेवटीच घालायची, म्हणजे त्याचा फ्लेवर हा टिकून राहतो. आणि पाव कपापेक्षाही थोडीशी कमीच इथे मी साखर घातलेली आहे. तुम्हाला ही बासुंदी कितपत गोड हवी आहे त्यानुसार यामध्ये तुम्ही साखर घालू शकता. पण सीताफळंसुद्धा हे खूप जास्त गोड आहेत, त्यासाठी मी इथे मी खूप कमी साखर वापरलेली आहे. तुम्ही तुमची सीताफळं कितपत गोड आहेत त्यानुसार यामध्ये साखर घालू शकता. आणि सगळ्यात शेवटी इथे आता आपण सीताफळाचा जो गर काढलेला होता तो घालून घेऊया आणि छान असं मिक्स करून घेऊया. तर बघू शकताय मस्त अशी इथे आपली बासुंदी तयार आहे. पण आणखीन एक दोन मिनिटे आपण ही बासुंदी शिजवून घेऊया. म्हणजे काय होईल ना, सीताफळाचा जो संपूर्ण फ्लेवर आहे तो या दुधामध्ये उतरतो आणि अगदी मस्त अशी फ्लेवरफुल सीताफळ बासुंदी इथे आपली तयार होते. आणि दोन मिनिटे मी हे परत असंच शिजवून घेतलं आणि तुम्ही बघू शकाल मस्त अशी इथे आपली सीताफळ बासुंदी तयार झालेली आहे. खूप छान लागते खायला, एकदा तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर यापेक्षा जास्त शिजवू नका, कारण बासुंदी ही थंड झाल्यानंतर आणखीन दाटसर होते. तर इथेच गॅस बंद करूया, बासुंदी थंड होण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत आपण पुऱ्या कशा तयार करायच्या ते पाहून घेऊया. तर पुऱ्या तयार करण्यासाठी ते मी एक कप गव्हाचं पीठ घेतलंय, त्यामध्ये पोहे खायचे चमच्याने दोन चमचे बेसन पीठ घालायचे. बेसन पीठ घातल्याने अगदी खुसखुशीत पुऱ्या बनवून तयार होतात आणि पुऱ्याला रंग छान येण्यासाठी यामध्ये मी एक चमचा साखर घातलेली आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालून संपूर्ण साहित्य एकजीव करून घेऊया. आणि सगळ्यात शेवटी यामध्ये पोहे खायच्या चमच्यानेच तीन चमचे कडकडीत केलेलं गरम तूप घालायचे. तूप किंवा तेल दोन्हीपैकी काही घालू शकता. तर छान असं तेल घालून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला चमच्याने करायचं, त्यानंतर हाताने हे पीठ छान असं चोळून घ्यायचं, म्हणजे संपूर्ण पिठाला एकसारखं लागल्या जातं. तर इथे मी संपूर्ण तेल जे आहे या पिठाला चोळून घेतलं आणि आता यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालून घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळत असताना खूप जास्त सैलसर मळायचं नाही, जसं आपण चपातीसाठी पीठ मळतो त्यापेक्षाही थोडंसं घट्टच मळून घ्यायचे, कारण पुऱ्या बनवण्यासाठी पीठ हे घट्टच लागणार आहे. त्यानेच आपल्या ह्या पुऱ्या ज्या आहेत मस्त अशा खुसखुशीत आणि टम्म फुगलेल्या बनवून तयार होतात. तुम्ही जर इथे पीठ थोडं जरी सैलसर मळून घेतलं तर ह्या पुऱ्यांना खूप जास्त तेल पितात आणि फुगल्यानंतर लगेचच त्या मऊ पडायला लागतात. त्यासाठी ही काळजी इथे आपल्याला घ्यायची. पीठ हे छान असं घट्टसर मळून घ्यायचं. पीठ मळून झाल्यानंतर परत एक दोन मिनिटे आपल्याला हे असंच मळून मळून छान असं सॉफ्ट करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता हे पीठ मी खूप जास्त सैलसर केलेलं नाही, छान असं घट्टच ठेवलेलं आहे. पुऱ्यांसाठी पीठ मळल्यानंतर कधीही ते भिजत ठेवायचं नाही, लगेचच त्याच्या पुऱ्या बनवायला घ्यायच्या, म्हणजे पीठ हे पातळ होणार नाही आणि पुऱ्या तेलकट होणार नाहीत, ही काळजी सुद्धा घ्यायची आहे. तर इथे मी पीठ मळून त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेतले. तुम्हाला ह्या पुऱ्या कितपत लहान मोठ्या हव्या आहेत त्यानुसार ह्याचे गोळे करून घ्यायचे आणि पीठ न लावता ह्या पुऱ्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत. पीठ घट्ट मळल्यामुळे इथे आपल्याला पीठ लावण्याची अजिबात गरज लागत नाही. जरी तुम्हाला थोडंसं पीठ लागत असेल तर अगदी थोडंसं लावायचं, खूप जास्त लावायचं नाही. आणि पुरी लाटत असताना संपूर्ण बाजूनं एकसारखी पुरी लाटायची, एका साईडला जाड एका साईडला बारीक असं करायचं नाही, त्याने सुद्धा तुमच्या पुऱ्या ह्या फुलणार नाहीत. तर पहा इथे मी एक पुरी लाटून घेतली, मस्त अशी मध्यम जाडीची पुरी लाटलेली आहे आणि संपूर्ण बाजूने एकसारखी इथे मी पुरी लाटून घेतलेली आहे. तर दुसरी पुरी सुद्धा इथे मी तुम्हाला लाटून दाखवते. गोळा आपण सुरुवातीलाच थोडासा पिठामध्ये घोळून घ्यायचा, नंतर आपल्याला इथे पीठ अजिबात वापरायचं नाही. इथे जर तुम्ही खूप जास्त पीठ लावलं तर ते पीठ तेलामध्ये येतं आणि तेल हे खराब होते आणि पुऱ्यासुद्धा करपट लागतात. त्यासाठी अगदी कमी पीठ लावून इथे आपल्याला ह्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. दुसरीसुद्धा पुरी लाटून घेतली, मध्यम जाडीच्या पुऱ्या लाटायच्या, खूप जास्त जाड लाटायच्या नाही. तर काही पुऱ्या मी इथे लाटून घेतलेल्या आहेत, तर आता त्या तळून घेऊया. पुरी तळत असताना तेल हे अगदी व्यवस्थित गरम असायला हवं. तेल जर थंड असेल ना तर तुमच्या पुऱ्यासुद्धा अगदी तेलकट होतात आणि फुलणार सुद्धा नाहीत. त्यासाठी तेल अगदी छान गरम करून घ्यायचं आणि गरमागरम तेलामध्ये ह्या पुऱ्या सोडायच्या. म्हणजे बघू शकताय तुम्ही ही पुरी मस्त अशी टम्म फुगलेली आहे आणि याला रंगसुद्धा पहा किती सुरेख असा रंग आलेला आहे. यामध्ये जी आपण साखर घातलेली आहे त्यामुळे ह्या पुऱ्यांना रंग खूप छान येतो आणि बेसनामुळे खुसखुशीतपणा येतो. तर मस्त अशी टम्म फुलून ही पुरी तयार झालेली आहे. तर ही पुरी काढून घेऊया आणि लगेचच दुसरी पुरीसुद्धा मी यामध्ये घातलेली आहे. तर पुरी तेलामध्ये घातल्याने हलकंसं झाराने वरतून प्रेस करायचं, म्हणजे ही पुरी मस्त अशी सर्व बाजूने एकसारखी फुलली जाते आणि तळली सुद्धा जाते. तर दुसरी पुरी सुद्धा पहा मस्त अशी टम्म फुललेली आहे आणि याला सुद्धा रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. हॉटेलमध्ये जशा आपल्याला पुऱ्या भेटतात अगदी तशाच ह्या पुऱ्या बनवून तयार होतात. एकदा तुम्ही ह्या माझ्या पद्धतीने ह्या पुऱ्या नक्की ट्राय करून पहा आणि खूप वेळापर्यंत अशाच टम्म फुललेल्या राहतात, अजिबात तेलकटसुद्धा होत नाहीत. तर पाहता पाहता इथे आपल्या तीन पुऱ्या तळून झालेल्या आहेत. तर राहिलेल्या पुऱ्यासुद्धा मी ह्याच पद्धतीने तळून घेणार आहे. तोपर्यंत आपण ताट मांडून घेऊया. आणि इथे तुम्ही बघू शकता आपली ही सीताफळ बासुंदीसुद्धा अगदी छान अशी थंड झालेली आहे. थंड झाल्यानंतर आणखीनच दाटसर आणि क्रीमी अशी बनवून तयार होते. मस्त अशी दाटसर क्रीमी सीताफळ बासुंदी एकदा तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा. त्यावरती गार्निशिंगसाठी इथे मी पिस्ता घातलेला आहे. त्यानंतर ह्या आपल्या मस्त टम्म फुललेल्या पुऱ्या बघू शकाल, एकसारख्या रंगावरती ह्या पुऱ्या बनवून तयार झाल्यात. बराच वेळ झाला तरी सुद्धा मस्त अशा फुललेल्या आहेत, अजिबात तेलकट झालेल्या नाहीत. तर ह्या गुरुवारी तुम्ही सुद्धा माझ्या पद्धतीने सीताफळ बासुंदी आणि पुरीचा बेत नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला देखील नक्कीच आवडणार आहे. आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त share करा आणि तुम्हाला जर माझ्या ह्या रेसिपीज पाहायला आवडत असतील तर cook with Manisha यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हो, इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा. तर पुन्हा भेटू, धन्यवाद.